या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोडोली येथील ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचा सहावा वर्धापन दिन आमदार डॉक्टर विनय कोरे आणि माउंट आबू येथील राजयोगी ब्रह्माकुमार छोटेलालभाई यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा झाला.
कोडोली येथील ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलताना आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले की आजवर या ब्रह्मांडवरच्या सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुगाच्या प्रवासानंतर आता कलियुग अवतरलं असून सध्याच्या कलियुगात देव आणि दानव या दोन्हीही प्रवृत्ती एकाच माणसात जन्माला आल्यानं कलियुग हे एक दुर्दैवी युग म्हणून आपणासमोर आलंय. यामुळेच आज प्रत्येक माणसांमध्ये काही दैवी गुण आहेत आणि काही राक्षसी गुण देखील असल्याचं दिसून येत आहे. मानवी जीवनाला देवता समान बनवण्यासाठी आत्मिक शुद्धतेचा विचार जनमानसात रुजवण्याची आज गरज असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी सांगितलं. यावेळी विविध आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास कोडोलीच्या सरपंच सुनीता केकरे, उद्धव भाई, शारदा बहनजी, सुनीता बहनजी, प्रतिमा बहनजी, क्षमा बहनजी यांच्यासह ब्रह्मकुमारी परिवारातील भाई बहनजी उपस्थित होते.